सातारा जिल्हा ऐन दिवाळीच्या तोंडावर एका हत्याकांडाने हादरला आहे. सातारा जिल्ह्यातील सारापडे येथील एका शाळकरी मुलीच्या डोक्यात दगडी जातं घालून निर्घृण हत्या करण्यात आली. शुक्रवारी दहा ऑक्टोबर ही घटना घडली होती. या हत्येप्रकरणी आता धक्कादायक खुलासा करण्यात आला आहे. मुलीच्या खून प्रकरणी पोलिसांनी राहुल यादव, वय वर्ष पस्तीस, याला अटक केली. आरोपीने आधी मुलीवर लैंगिक अत्याचाराचा प्रयत्न केला. त्यावेळी झालेल्या झटापटीत नराधमाने मुलीच्या डोक्यात दगडी जातं घातलं, त्यात तिचा मृत्यू झाला, अशी कबुली स्वतः आरोपी याने पोलिसांसमोर दिली आहे. दरम्यान संतापलेल्या गावकऱ्यांनी शनिवारी अकरा ऑक्टोबर रस्त्यावर उतरून रोष व्यक्त केला. इतकंच नाही तर आरोपीच्या घरावर दगडफेक करीत हल्ला करण्याचा प्रयत्न केला. घराच्या छताची पत्रे काढली. आरोपीला कठोर शिक्षा व्हावी याबाबत जोरदार मागणी केली. पोलिसांनी आरोपीवर कडक कारवाई करण्याचे आश्वासन दिल्यानंतर गावकरी शांत झाले. चला तर मग जाणून घेऊया तिच्यासोबत नेमकं काय घडलं, आरोपी कोण होता आणि या गुन्ह्याचा पॅटर्न काय, तिच्यासोबत नेमकं काय घडलं. ही घटना दिनांक दहा ऑक्टोबरला दुपारी घडली. दुपारी परीक्षा झाल्यानंतर पीडित मुलगी वडिलांकडून चावी घेऊन घरी आली. घरी गेल्यानंतर ती आतल्या खोलीत कपडे बदलत होती. त्यावेळी तिच्या घरात व आजूबाजूला कोणी नसल्याचे पाहून राहुल घरात घुसला. त्यानं मुलीवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला, मात्र तिनं त्याला जोरदार प्रतिकार केला. त्यामुळे चिडलेल्या आरोपीनं तिला फरशीवर आपटलं. तिला बाथरूमच्या दिशेने ओढत नेले, पण ती ऐकत नाही हे पाहून नराधमानं मुलीच्या डोक्यात दगडी जातच घातलं. मुलीला रक्तबंबाळ अवस्थेत पाहून आरोपी घाबरला. त्यानं तिला तशाच अवस्थेत सोडून तेथून पळ काढला. पीडित मुलगी एका प्रतिष्ठित शाळेत इयत्ता सातवीत शिक्षण घेत होती. परीक्षा संपल्यानंतर ती दुपारी अडीच वाजेच्या सुमारास शेडमध्ये झोपलेल्या वडिलांकडून घराची चावी घेऊन घरी परतली. घर शाळेच्या अगदी जवळच होतं. सायंकाळी पाचच्या सुमारास तिचा भाऊ सार्थक घरी आला तेव्हा घराचा दरवाजा उघडा होता. ताई कुठेच दिसत नव्हती. त्याने ही गोष्ट वडिलांना सांगितली आणि दोघे घरी परतले. घरात शिरताच त्यांना काळीज चिरणारं दृश्य दिसलं. तेरा वर्षीय मुलगी फरशीवर रक्ताच्या थारोळ्यात पडलेली दिसली. वडिलांनी तिला तातडीनं हॉस्पिटलमध्ये नेलं, पण खूप उशीर झाला होता. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं.